जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्याला सगळ्याला माहीतच आहे, उद्या वडकी हिंदकेसरी मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानाचे जे काल कॅन्सल झालेले लॉट्स ते आज लॉट्स पाडले गेलेत. तर आपण पाहणार आहोत कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे, काही टॉप नंदीचे गट व तास क्रमांक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, उद्या वडकी हिंदकेसरी मैदानात कोणत्या गटात कोणता नंदी पळणार आहे या गटातील टॉप एक ते तीस गट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, गट क्रमांक एक तास क्रमांक तीन वरती विठ्ठल नाना भूतकर यांच्या नावाने एक चिठ्ठी आहे. गट क्रमांक एक व तास क्रमांक सहा वरती अपशिंगेकरांचा चित्र्या पळताना दिसेल आपल्याला. चित्राच्या नावानं गट क्रमांक एक व तास क्रमांक सहामध्ये चिठ्ठी आहे. तसेच गट क्रमांक दोन तास क्रमांक चारवरती बावधनकरांचा लक्ष्य पळताना दिसेल. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहावरती आगलेवाडीकरांच्या तेजाच्या नावानं पण एक चिठ्ठी आहे. गट क्रमांक दोनमध्ये आपल्याला लक्ष्य आणि तेजाची लढत पाहायला दिसणार आहे. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरती तळेगावकरांचा देवाभाई दिसणार आहे. तसेच गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातवरती सर्जा आणि बादलची गाडी पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक पाच वरती तास क्रमांक एकमध्ये सॉरी गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एक वरती वडकीकरांचा कॉकटेल उर्फ सुंदर पाहायला दिसन. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सात वरती आबांचा पाखऱ्या पाहायला दिसणाऱ्या पळताना दिसेल. आबांच्या पाखऱ्याच्या नावानं तीन गटामध्ये चिठ्ठी आहे. गट क्रमांक चौदा तास क्रमांक नऊ, गट क्रमांक चोवीस तास क्रमांक चार व गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक सात या तीनपैकी एका गटात आबांचा पाखऱ्या पळताना दिसू शकतो आपल्याला. मित्रांनो, बैजाच्या नावानं पण दोन चिठ्ठ्या आहे. गट क्रमांक सहा तास क्रमांक दोन वरती व गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीन वरती पृथ्वीदादा यांचा बैजा पळताना दिसू शकतो. गट क्रमांक आठ वरती तास क्रमांक चार, गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चार वरती मथुर किंवा सर्जा राहुल भया आडोली कल्याण यांचा मथुर किंवा सर्जा आपल्याला गट क्रमांक आठ तास क्रमांक चार वरती दिसेल. तसेच गट क्रमांक दहा मध्ये तास क्रमांक एक वरती द्वारलीकरांचा हारण्या पळताना दिसू शकतो. गट क्रमांक अकरा तास क्रमांक दोनमध्ये सुंदर बॉस आपल्याला दिसू शकतो. सुंदर बॉस भारत सोबत भारत सोबत पळताना दिसू शकतो. गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक आठवरती कॉकटेलच्या नावाने चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक तेरा तास क्रमांक दोन वरती पण कॉकटेलच्या नावाने चिठ्ठी. गट क्रमांक अकरा आणि तेरामध्ये आपल्याला कॉकटेल पळताना दिसू शकतो. मित्रांनो, विठ्ठल नानांच्या नावानं अजून दोन चिठ्ठ्या आहे. गट क्रमांक अकरा तास क्रमांक नऊ आणि गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक तीनवरती विठ्ठल नाना यांचा तेजा आणि दिवाण्या घरची गाडी पळताना दिसू शकते. गट क्रमांक बारा तास क्रमांक दोनवरती साखरवाडीकरांचा बावऱ्या पळताना दिसू शकतो. गट क्रमांक बारा तास क्रमांक दोन आणि अजून एक चिठ्ठी बावऱ्याच्या नावानं गट क्रमांक तेरा तास क्रमांक एक वरती. गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक चारवरती कुमटेकरांचा लाडू पळताना दिसू शकतो आपल्याला व त्याच गट क्रमांक बारामध्ये आणि तास क्रमांक दहावरती गिरवीकरांचा रुद्रासुद्धा पळताना दिसू शकतो. रुद्रा आणि लाडूची लढत आपल्याला गट क्रमांक बारामध्ये दिसू शकते. गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक सातवरती अभिजित पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा पळायला पळताना दिसू शकतो आपल्याला. गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक तीनवरती संघर्ष योद्धा बुलेटच्या नावानं चिठ्ठी आहे. गट गट क्रमांक पंधरा तास क्रमांक आठवरती संतोष तोडकर यांच्या नावानं चिठ्ठी आहे. गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक आठवरती आपल्याला सई पळताना दिसू शकतो. गट क्रमांक पंधरामध्ये सई आणि बुलेट यांची लढत पाहायला दिसू शकते. तसे गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातवरती अमित शेठ भातले यांच्या नावाने चिठ्ठी आहे आणि अजून एक चिठ्ठी आहे गट क्रमांक सतरा तास क्रमांक एकवरती. गट क्रमांक सोळा किंवा सतरामध्ये आम्हाला आपल्याला अमित शेठ भादले यांचा चिमण्या पळताना दिसू शकतो. गट क्रमांक बारा तास क्रमांक आठमध्ये भवऱ्याच्या नावाने चिठ्ठी आहे. तसे गट क्रमांक बावीस तास क्रमांक नऊमध्ये कारुंडे एक्सप्रेस चिक्या व्हाईट गोल्ड चिक्या गट क्रमांक बावीसमध्ये दिसू शकतो.
साक्षात चिमण्या ही ए वन जोडी मित्रांनो उद्या आपला भरपूर दिवसांनी पळताना दिसणार आहे आणि प्रेक्षकांना आतुरता आहे की ही जोडी नक्की उद्या कोणत्या गटात पळणार, ती सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला गट समजेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
गट क्रमांक बावीसमध्ये भवऱ्या आणि चिक्याची लढत आपल्याला दिसू शकते. गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक सातवरती मोठा मै मोठा मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या नावाने चिठ्ठी आहे.
ए वन जोडी मित्रांनो उद्या पळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मुंबईचा बिग शॉट मेहरबान आणि भुंगाडॉन ही जोडी मित्रांनो पळणार अशी अपडेट आली होती, परंतु मेहरबानसुद्धा आजारी आणि मित्रांनो भुंगासुद्धा आपल्या या मैदानात दिसणार नाही.
तसेच गट क्रमांक अठ्ठावीस तास क्रमांक पाचमध्ये घाणंदकरांच्या बब्याच्या नावाने चिठ्ठी आहे.
भुंगाला सुद्धा थोडे दिवस आराम आहे.
बब्या आपल्याला दिसू शकतो गट क्रमांक अठ्ठावीस तास क्रमांक पाचवरती.
वीस तारखेनंतर डायरेक्ट आपला भुंगा दिसेल. तर मेहरबान आणि भुंगा हे दोन्ही सुद्धा नंदी मित्रांनो आपल्या उद्याच्या मैदानात वडकी हिंदकेसरी मैदानात दिसणार नाही.
मित्रांनो, गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक सातवरती बकासूरच्या नावाने चिठ्ठी.
त्याच्यानंतर मित्रांनो अखंड महाराष्ट्राची लाडकी सप्त हिंदकेसरी
सगळ्याला आपल्याला आतुरता असते की बकासूर कोणत्या गटात पळणार आहे. ते गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक सातवरती बकासूरच्या नावाने चिठ्ठी. गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक दोनवरती तांडवच्या नावाने चिठ्ठी आहे. तांडव आपल्याला संभाजी नगर एक्सप्रेस लखनसोबत पळताना दिसू शकतो. गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक दोनवरती स्पायडरच्या नावाने चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक दहावरती शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा सम्राट पळताना दिसू शकतो. दस क्रमांक गट क्रमांक एकतीस तास क्रमांक दहामध्ये. तर मित्रांनो, गट काही गट ना आपल्याला माहीत झालेले एक नामांकित बैलांचे गट आपण या व्हिडिओ माध्यमातून घेतलेले. अजून राहिलेले गट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Kesula Club Akani या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.